नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय घडामोडींना अक्षरशः उधाण आलंय. झालंय असं की 2 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी माजी नगरसेवक अजित गव्हाणे आणि आमदार विलास लांडे यांच्यासह इतर काही माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांची पक्षातून थेट हकालपट्टी केली. सोशल मीडियामध्ये जाहीरपणे व्हिडिओ करून त्या संदर्भातील माहिती कामठे यांनी दिली. ही मंडळी केवळ स्वार्थासाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आली होती. अशा संधीसाधू लोकांची पक्षाला गरज नाही, अशा पद्धतीची भूमिका तुषार कामठे यांनी सर्वांसमोर मांडली. दुसऱ्याच दिवशी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. शरद पवार यावेळेस उपस्थित होते. त्याच दिवशी संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचाही जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम भोसरीमध्ये पार पडला. या कार्यक्रमादरम्यान तुषार कामठे यांनी आधीच शंका वर्तवल्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्या गटातून शरद पवारांच्या गटात दाखल झालेले माजी नगरसेवक अजित गव्हाणे, माजी आमदार विलास लांडे यांच्यासह इतर पदाधिकारी व माजी नगरसेवक यांनी पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. दरम्यान पिंपरी चिंचवडमधील अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय असलेला चऱ्होली येथील टीपी स्कीमच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या व या पक्षप्रवेश कार्यक्रमात काही स्थानिक नेत्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर आपलं रडगाणं मांडलं, पण प्रश्न काही सुटले नाहीत. अखेर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चऱ्होलीकरांचा हा प्रश्न एका मिनिटात सोडवला. झालं असं की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पिंपरी चिंचवड शहरातील विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमांसाठी शहरामध्ये होते. यावेळी चऱ्होली येथील पालखी महामार्गावरील संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज यांच्या भेटीच्या समूह शिल्पाचं, त्याचबरोबर संत सृष्टी आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच 200 फुटी भगव्या ध्वजाचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. त्यानंतर संतपीठ या ठिकाणी विविध सभागृहाचं लोकार्पण करण्यात आलं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने इतर विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण चिखलीमध्ये करण्यात आलं. यावेळी आपल्या भाषणामध्ये बोलताना भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी चऱ्होली, मोशी आणि चिखलीकर यांच्या संदर्भातील विविध प्रश्न आणि विरोधकांकडून नागरिकांचा केला जाणारा संभ्रम या संदर्भात माहिती दिली आणि चिखली येथील टीपी स्कीम ज्या पद्धतीनं रद्द करण्यात आली त्याच पद्धतीनं चऱ्होली येथील टीपी स्कीमसुद्धा रद्द करण्यात यावी, कारण शहरात विरोधकांकडून जाणीवपूर्वक नागरिकांची दिशाभूल करण्यात येते व चुकीची माहिती देऊन संभ्रम पसरवण्यात येतोय, असं काम सध्या सुरू आहे, अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमदार लांडगे यांनी दिली.
यावर आपल्या भाषणामध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणातच चऱ्होलीतील प्रस्तावित टीपी स्कीम रद्द करा असा थेट आदेशच थेट व्यासपीठावरून आयुक्त शेखर सिंग यांना दिला. एकूणच सांगायचं झालं तर अनेक शंका कुशंकांनंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टीपी स्कीमचा मुद्दा एका मिनिटामध्ये सोडवला असून फैसला ऑन the spot काय असतो हे पुन्हा एकदा आपल्या कृतीतूनच दाखवून दिलंय आणि अखेर चऱ्होलीच्या स्थानिक भूमिपुत्रांचा हा मोठा विजय मानला पाहिजे, कारण टीपी स्कीम रद्द करण्याचे आदेश आता थेट मुख्यमंत्र्यांकडूनच आयुक्तांना देण्यात आलेत. मित्रांनो, आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा भोसरीमध्ये पक्षप्रवेश कार्यक्रम झाला. माजी नगरसेवक अजित गव्हाणेंसोबत 37 माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातून पुन्हा अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शहरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार, त्याच्या एक दिवस आधीच सरकारमध्ये सहभागी व्हायचं आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या भव्य कार्यक्रमाचं व्यासपीठ शेअर करायला मिळेल असा अंदाज काही जणांना होता. मात्र 37 माजी नगरसेवक आणि संबंधित पक्ष पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी भ्रमनिरास झाला असंच म्हणावं लागेल, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार हे या लोकार्पण कार्यक्रमात सहभागीच झाले नाहीत. एकूणच मंडळी, राष्ट्रवादीच्या मंगळवारच्या कार्यक्रमात सत्तेत असतानाही शहरातील विकासाच्या मुद्द्यांवर फक्त रडगाणं दिसलं आणि महापालिकेच्या कार्यक्रमात भाजपचं एक हाती वर्चस्व दिसलं. शिवाय मुख्यमंत्र्यांचा फैसला ऑन the spot सुद्धा दिसला असं निरीक्षण राजकीय जाणकारांनी नोंदवलंय. महेश लांडगे यांनी या सर्व परिस्थितीमध्ये विरोधकांचं थेट वाभाडच काढले. मित्रांनो, राज्यात भाजपा महायुतीमध्ये सहभागी असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटात माजी आमदार विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित गव्हाणे आणि 37 माजी नगरसेवक यांचा पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात लांडे आणि गव्हाणे यांनी आमदार लांडगे यांना टार्गेट करण्याची संधी सोडली नाही. पण याचाच वचपा अगदी 24 तासाच्या आतच पैलवान असलेल्या महेश लांडगे यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काढला. या शहराच्या विकासात सर्वांचं श्रेय आहे, आमचंही आहे. 2017 नंतर भाजपाच्या सत्ताकाळात शहरातील प्रश्न खऱ्या अर्थाने सुटलेत, विकास कामं झालीत हे मान्य करावं लागेल. पण काही लोकांचं विस्मरण होतंय. टीपी आणि डीपी याबाबत नॉलेज देणाऱ्यांना अमेरिकेत तज्ज्ञ म्हणून पाठवलं पाहिजे, त्यांच्या विकसित मेंदूचं प्रदर्शन केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर काही जण बावचळलेल्या प्राण्यासारखं करतायत. संतपीठासारख्या वास्तूवर राजकीय स्वार्थानं आरोप काही मंडळींनी केले असा घणाघात महेश लांडगे यांनी केला.
तसेच शहरात पॉडकास्ट करून नॉलेज देणाऱ्यांना IAS किंवा IPS म्हणून बसवलं पाहिजे, अशा शब्दात लांडगे यांनी विरोधकांचे जाहीरपणे वाभाडे काढले. त्याचबरोबर विकास कामांचं केवळ श्रेय घेणाऱ्यांसाठी कामाची निविदा काढलेली तारीख आणि काम पूर्ण झालेली तारीखसुद्धा प्रशासनानं प्रसिद्ध करावी, अशी सूचना आयुक्त शेखर सिंग यांना आमदार महेश लांडगे यांनी केली. एकूणच मित्रांनो, राजकीय वातावरण तापायला लागले. आगामी महानगरपालिका निवडणुका रंगतदार होणार असंच यावरून तर दिसतंय. एका वर्षाच्या आत दोनदा पक्षप्रवेश केलेल्या मंडळींची पॉलिटिकल क्रेडिबिलिटी पिंपरी चिंचवडकरांनी ओळखली आहे. दुसरीकडं केवळ राजकारण न करता विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण करत शहरवासियांसमोर विकासाचं राजकारण मांडणाऱ्या, भूमिपुत्रांना न्याय देणाऱ्या भारतीय जनता पक्षाची भूमिका सुद्धा सुज्ञ पिंपरी चिंचवडकर पाहतोय. आपलं याबाबत काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच विविध घडामोडी व विश्लेषणं जाणून घेण्यासाठी Mahaenews ला फॉलो करा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.